श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजीची माहिती बघणार आहोत. जसे की ज्या व्यक्तींचे नाव ए पासून सुरू होते त्या व्यक्तींविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अनेकांना असा प्रश्न पडत असेल की नावात काय आहे, पण नावात खूप काही आहे. ज्याप्रमाणे आपल्या चेहऱ्यावरून आपले व्यक्तिमत्व झळकते त्याचप्रमाणे आपल्या नावावरून सुद्धा अनेक गोष्टी कळतात. जसे की आपला स्वभाव, गुणवैशिष्ट्ये अशा इतर अनेक गोष्टी आपल्या नावावरून समोरच्या व्यक्तीला कळतात. त्या कोणत्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. आपल्या नावाची स्पेलिंग जेव्हा आपण इंग्लिशमध्ये तयार करतो तेव्हा त्याचा जर का पहिला अक्षर ए आलं असेल किंवा तुमच्या नावामध्ये बऱ्याच वेळा ए हा शब्द रिपीट झाला असेल, पुन्हा पुन्हा आला असेल, तर तुमच्यामध्ये या सर्व गोष्टी जशाच्या तशा असतात. थोडाफार फरक असतो तो तुमच्या राशींमुळे, तुमचा जो नंबर असतो, जन्मक्रमांक असतो, जन्मदिवस असतो, त्या नंबरमुळे थोडाफार फरक हा पडतो. ही जी ॲस्ट्रॉलॉजी आहे ही बऱ्याच अंशी 90% अनेक लोकांच्या बाबतीमध्ये खरी ठरत असते. तर ती कोणती? तुम्ही म्हणत असाल की आमची राशी वेगळी, आमचा जन्मक्रमांक वेगळा, तर असे जरी असले तरी नावाचा, त्यातील अक्षरांचा बराच परिणाम हा आपल्या आयुष्यभर असतो. आपले नाव आयुष्यभर बऱ्याच वेळा कोणी ना कोणी घेत असते आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा आपल्यावर खूप वेळा होत असतो. आता ए अक्षर सुरुवातीला असल्यास आणि नावामध्ये 2-3 वेळा असल्यास त्या व्यक्तींमध्ये सरळ व थेट बोलण्याचा स्वभाव हा असतो. या लोकांना फार लवकर राग येतो. अनेकदा या लोकांमध्ये चिडचिड करण्याची भावना असते. या लोकांमध्ये जास्तीत जास्त महत्त्वाचा गुण म्हणजे लपवाछपवी करणे, खोटे बोलणे यांना अजिबात आवडत नाही. ते स्वतःही करत नाही आणि दुसऱ्यांनीही यांच्यासोबत केलेले, यांच्यासमोर केलेले या लोकांना आवडत नाही. या लोकांमध्ये फार तर महत्त्वाकांक्षीपणा असतो. फार धाडसी, संयमी हे लोक असतात. या लोकांच्या बाबतीत सांगण्याची महत्त्वाची बाब अशी की कठीणातल्या कठीण प्रसंगाचा सामनासुद्धा ते अत्यंत धैर्याने हे लोक करत असतात. हे लोकांच्या समोर कुठलीही परिस्थिती का निर्माण होईना, पण त्या परिस्थितीमध्ये ते कधीही घाबरत नाही. आपल्या आयुष्यामध्ये एका उंच टोकावर ते पोहोचतात. जे ध्येय निश्चित केलेले आहे ते ध्येय पूर्णपणे ते पूर्ण करतात. हे लोक कधीही प्रेमाचा दिखावा अजिबात करत नाही. हे लोक जरी प्रेमाचा दिखावा अजिबात करत नसले तरी प्रेम आणि नाती खूप चांगल्या प्रकारे जपतात. आपल्या जीवनसाथीला योग्य न्याय देतात. या लोकांच्या बाबतीत महत्त्वाकांक्षा खूप मोठ्या असतात व ते प्रामाणिकपणे पूर्ण करतात आणि आपले ध्येय गाठतात. अशा प्रकारे ज्या लोकांच्या नावामध्ये ए हा शब्द जास्त वेळा आहे किंवा सुरुवात ए या अक्षरापासून झाली असेल त्या व्यक्तींविषयीची माहिती थोडक्यात आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.